नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही गेलो होतो कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आणि या प्रदर्शनामध्ये तुम्हाला गृहउपयोगी वस्तू मिळतील, त्याच्यासोबत शेतीसाठी ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्यासुद्धा मिळतील, खाण्यापिण्याच्या गोष्टीसुद्धा मिळतील. सुरुवातीला तुम्ही जो बघितला तो पाण्याचा मोटर होती, पाण्याची मोटर होती ॲक्च्युली. तर ती शेतीमध्ये खूप उपयोगी पडेल. जो तुम्ही बघितला आता तो आहे पंप, जो की औषध फवारणी करण्यासाठी वापरतात. तर हे आहे म्हशींची धार काढण्याचं जे मशीन असतं ना ते आहे ॲक्च्युली. त्याची किंमत काहीतरी 15,000, 15 ते 25,000पर्यंत अशी होती. तर इथे जे काही तुम्ही बघताय ते सगळं शेतीसाठी लागणारं जे काही साहित्य होतं ते उपलब्ध होतं. आता इथे जे कीटक वगैरे मारण्याच्या औषधं होती. आता ही जी भाकरी आहे ती ॲक्च्युली 10 रुपयाला एक आणि 50 रुपयाच्या 5 आणि त्यांचं ऑनलाईन सेलिंगसुद्धा आहे. आणि इथे बघू शकताय तुम्ही चीज, टोमॅटो, ॲक्च्युली हे पराठे, फाफडा, खाकरा वगैरे होतं. आणि ही त्यांचे ॲडचं जे पाम्पलेट होतं ते दिलं होतं त्यांनी. आणि त्या भाकरी ते म्हणले आम्ही तंदूरमध्ये, जी तंदूरची भट्टी असते ना त्यामध्ये भाजल्या होत्या, त्यामुळे इतक्या कठीण होत्या, अगदी कडक होत्या पापडासारख्या. तर इथे आपल्याला घरगुती वापरासाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत, तुम्ही बघू शकताय. हा आहे सोफा सेट. म्हणजे एकाच प्रदर्शनामध्ये तुम्हाला सगळं काही मिळून जाईल, घेण्यासाठी फक्त पैसे हवेत. तर इथे हे फर्निचर बघू शकताय, वुडनचं कबड आहे. म्हणजे खूप सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या. आणि आम्ही शेवटच्या दिवसाला गेलो होतो, त्यामुळे फार काही गर्दी नव्हती, तरीही खूप म्हणजे गोंधळ वगैरे होता, दंगा वगैरे होता, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करते. आता हा आहे पाण्याचा पंप, जो की शेतीसाठी उपयोगी पडेल. तर इथे तुम्ही बघू शकता हा आहे सोलर. हे काहीतरी प्युरिफाय आहे, वॉटर प्युरिफाय. इथे आहेत नाचणीचे पापड. आणि नाचणीच्या नळ्यासुद्धा होत्या, आम्ही नळ्याच म्हणतो किंवा नळकूट. आता हा आहे ज्युसर, त्यांनी अगदी म्हणजे वरून आपटून दाखवला, अजिबात क्रॅक वगैरे कुठेही गेला नाही. आता बघा हां, ते आपटून कसे दाखवतात, खूप जोराने त्यांनी असं हे बघ.
तर कुठेही क्रॅक वगैरे गेलं नाही. आणि याची किंमत I think 1200 का 1500 असं काहीतरी होतं, माझ्या आता लक्षात नाही. आता इथे ज्यांना सांधेदुखी वगैरे आहे, म्हणजे जे जॉईंट्स दुखतात ना त्याच्यासाठी ते औषध होतं, लसणाचं तेल होतं काहीतरी. आता इथे सगळ्या प्रकारचे पंप आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी लहान मोठे शेतीसाठी उपयोगी पडणाऱ्या ह्या गोष्टी आहेत सगळ्या. आता इथे सेंद्रिय पद्धतीने हे फ्रूट जाम्स होते, म्हणजे सेंद्रिय पद्धतीने त्यांनी जे काही फ्रूट्स आहेत ते उगवले होते आणि त्यापासून जाम बनवले होते, म्हणजे ऑर्गॅनिक होतं आणि टेस्टसुद्धा छान होती. त्यांनी टेस्टिंगला थोडं दिलं होतं मँगो जॅम, छान होतं पण. आणि बाय वन गेट वन काहीतरी होतं ते फ्री. तर पाठीमागे तुम्ही ट्रॅक्टर बघितला. आता हे आपल्या बायकांसाठी उपयोगी पडणारं, म्हणजे घर झाडण्यासाठी अतिउपयोगी पडणारं तुम्ही बघितला. खूप उंचापर्यंत जात होतं ते. आता इथे आहे आवळा कँडी, आवळा सुपारी, जो आपला मोरावळा असतो ना त्याचं. आता हे सगळे कोल्ड्रिंक्स आहेत. गोविंद काहीतरी ब्रँड आहे, हां गोविंद ब्रँड. हा छोटासा सोलर, सिग्मा सोलर काहीतरी आहे, सॉरी हीटर आहे वाटतो. हा आहे AC. आणि ही जी पद्धत आहे ना सगळी मोबाईलवरती होतं, त्यांनी दाखवलं आम्हाला. हा आहे मसाजर, म्हणजे तुम्ही पाणी किंवा खत वगैरे सगळं मोबाईलवरून तुम्ही तुमच्या ॲडजस्ट करू शकता असं त्यांनी सांगितलं. तर इथे आहेत कोबी मंचुरिया असते ना, सगळ्यांना आवडते, त्याचे तयार मसाले होते. आणि ही लहानपणी आम्ही भरपूर खाल्लेली आहे ती बिस्किट. इथे आहे रोटी मेकर आणि याची किंमत होती 4000. हा लाईटीवरचा होता आणि चपाती खूप छान होते. पण माझं मत असं आहे की ठीक आहे, ज्यांना आवडेल त्यांनी घेऊ शकते, पण जे आपण हाताने प्रॉपर कणिक मळून चपाती लाटतो ना त्याला जितकी चव आहे त्याला इतकी या गोष्टीला नव्हती. आणि थोडीफार तरी हालचाल झालीच पाहिजे ना माझ्यासारख्या आळशी माणसांची. ठीक आहे, 4000 काहीतरी किंमत होती याची. छान होता पण ओके होता. आता आपण पुढे वळूयात.
ते होता व्हेजिटेबल कटर. आता तुम्ही बघू शकताय, पटकन आणि झटकन असं कांदा, टोमॅटो त्यांनी सगळं काही चिरून पुढे ठेवलं होतं आणि त्यांनीसुद्धा असं अगदी वरून आपटून दाखवलं, ते सुद्धा क्रॅक नाही गेलं. हा आहे सगळ्यांचा आवडता बेळगावचा कुंदा. खूप छान होता. त्यांनी थोडंसं खायलासुद्धा दिलं होतं. छान होता कुंदा, मस्त होता. 100 रुपये काहीतरी पाव किलो होता. आणि इथे तुम्हाला मोजता न येणारी इतके लोणच्याचे प्रकार होते, म्हणजे मी काय सांगू तुम्हाला. खूप म्हणजे आपण त्या एक एक लोणच्याचे जे प्रकार होते ना, त्यांची नावंसुद्धा माहिती नव्हती. इतके भारी आणि बघूनच माझ्या तरी तोंडाला पाणी सुटलं होतं. 100 रुपये हे सुद्धा पावशेरच होतं, कोणतंही घ्या. इथे होते सगळे कार्पेट. मी जसं की तुम्हाला मगाशी म्हटलं होतं, गृहउपयोगी, शेतीच्या उपयोगी, तुम्हाला खाण्यापिण्याची सगळं काही एका प्रदर्शनामध्ये तुम्हाला मिळून जाईल. ह्या आहेत लेमनच्या वगैरे गोळ्या. लहानपणी या गोळ्यांसाठी आम्ही भरपूर भांडलेलो आहोत. तर इथे ना ॲक्च्युली काय झालं, <clears throat> cut करायचं विसरून गेलं, त्यामुळे हे मला इमोजी लावावं लागलं. ठीक आहे, असो. तर हे आहेत सॉक्स लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे. इथे पराठे 100 रुपयाला 2 पॅकेट, हँडमेड पराठे होते. इथे आहेत चप्पल्स, 100, 150, 200पासून सुरू होती याची रेंज. आणि पुढे जे आहे ना ते आहे खादीचे कपडे. खाद म्हणून सगळ्यांना माहिती असेल खादीचे कपडे. ठीक आहे, आता हे सगळे कवर होते डायनिंग टेबलचे, फ्रीजचे वगैरे. इथे आहे चिक्की, तिळाची चिक्की आहे, शेंगदाण्याची चिक्की आहे. आणि हा आहे ओरिजिनल कोकणातला काजू. तर ॲक्च्युली त्यांनी सांगितलं आम्हाला की ओरिजिनल आहे आणि त्याची टेस्ट होती, छान होती म्हणजे. तर हा आहे फेमस मक्याचा चिवडा. आता हे ना पाण्यामध्ये बुडवल्यानंतर हे असं होतं, पाण्यामध्ये भिजत ठेवायचं म्हणजे हे सगळं असं होतं. ही कोणती तरी जलपर्णी आहे, त्यांनी नाव सांगितलं तर माझ्या लक्षात नाही. ती पाण्यामध्ये ठेवली ना या पद्धतीने ती फुलते. आणि ही आहे चूल, तयार चूल लोखंडाची. यावरती तुम्ही जेवण वगैरे करू शकता. हे आहेत मसाले, गुरुप्रसाद मसाले, तेल वगैरे. आता हे 100ला 3 काहीतरी स्टोल होते. होय, 100ला 3 होते. आता इथे होती सोलापूरची शेंगदाणा चटणी काहीतरी फेमस. आता इथे खुरपी, विळा, एंगा, परत मारतूल वगैरे जे काही लागणार होतं ना शेतीमध्ये, आपण ज्या गोष्टी यूज करतो, आता जे गावाकडचे आहेत त्यांना माहिती असेल, त्या सगळ्या अवेलेबल होत्या. आणि इथे बघू शकता नारळ काढण्याचं हे होतं, ते मशीन होतं ॲक्च्युली. आता इथे तुम्हाला चरबीच्या वगैरे गाठी असतील, इथे तुम्ही बघू शकताय. तुम्हाला जो काही म्हणजे शारीरिक त्रास असेल तर तो निघून जाईल, त्यासाठी आयुर्वेदिक औषध होतं. आणि कॉटन कँडी बघू शकताय तुम्ही, लहानपणी आम्ही खूप खाल्लेले आहेत. फायर पान होतं, मसाला पान होतं. आणि इथे हे सगळे जी जनावरं आहेत ना, खरं सांगायचं तर मला हे नाही पटत की त्यांना असं कैद करून ठेवलं आहे आणि आपण आपल्या एंटरटेनमेंटसाठी बघतो. हे चुकीचं आहे. त्यांनासुद्धा स्वातंत्र्य आहे त्यांच्या मनाप्रमाणे जगण्याचं. आणि हा आहे 10 कोटींचा रेडा. तुम्ही बघू शकताय, तो दिवसाला 20 लिटर दूध पितो, 5 किलो फळे खातो, 5 किलोमीटर फिरणं आहे त्याचं. आणि इथे सगळे जे काही घोडे आहेत ते. ॲक्च्युली असं प्राण्यांना बंदी करणं ना मला नाही पटत. जस्ट इमॅजिन की आपण सुद्धा एका पिंजऱ्यामध्ये कैद आहोत, कसं वाटेल आपल्याला? मला खरंच ते म्हणजे खूप असं. आणि तसंही माणसाच्या म्हणजे अतिशहाणपणामुळे खूप प्रजाती आपण नष्ट केलेल्या आहेत. तुम्ही बघितलं तो खच्चर होता, पाठीमागे गेला होता. आता हे सगळे महिला बचत गट होतं, त्यांचं खाद्य म्हणजे त्यांनी खाद्याचे स्टॉल लावले होते. इथे घोंगडी म्हणतात आमच्याकडे गावाकडे घोंगडी, त्याला ऊब भरपूर असते. आणि ते गाई, म्हैशी, बैल, नंदी सगळं काही तुम्हाला बघायला मिळेल. हे विक्रीसाठी होतं ॲक्च्युली. आणि गीर जातीची गाय तुम्ही बघू शकताय. गाय होते, नंदी होते, म्हैशी होत्या आणि खूप सुंदर दृष्ट लागण्यासारख्या गाई म्हैशी होत्या खरं सांगायचं तर. हे बघा, हा आहे गीर जातीचा नंदी. हां होय, देखणे पान अगदी राजबिंडे होते, सगळी भारी होते. आणि त्यांचे जे मालक होते ना ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्यांची काळजी घेत होते. म्हणजे असं नाही की म्हणजे हंबरडा फोडतंय, भूक वगैरे लागली तर देत नाहीत वगैरे. छान होतं, म्हणजे त्यांची काळजी छान घेत होते. हे बघा कसे भारी आहेत. ही म्हैस बापरे, इतकी म्हणजे व्हिडिओमध्ये अगदी छोटी दिसते, पण समोरून तुम्ही बघाल ना अगदी दृष्ट लागण्यासारखी होती.
तर एकाच प्रदर्शनामध्ये तुम्हाला असं सगळं काही बघायला मिळालेलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी खरेदी केलेत ना त्यांना असं गुलाल लावायचा या पद्धतीने. हा बघा, हा नंदी, नंदी महाराज. तर असं होतं हे प्रदर्शन. आणि हे काय आहे ते ब्रीड आहे, इतकं मोठं आहे. हे काय ऑर्गॅनिक वगैरे काहीही नाही आहे. आणि जे टोमॅटो आहेत ते मात्र सेंद्रिय आहेत. जो मोठा टोमॅटो आपण डेली यूजसाठी करतो, खातो, तो सेंद्रिय नाही ॲक्च्युली, तेही ब्रीड आहे म्हणून ते इतकं मोठं आहे. तर शेती वगैरे कशी केली जाते एका डोळ्याची हे यामध्ये दाखवलेलं आहे. तर इतकाच होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye.